नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जयंतरावांना डिवचणारे डिजिटल रातोरात हटवले. राज्याचे माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी जतचा कारखाना ढापला आहे, तो सभासदांना तात्काळ परत द्यावा अशा आशयाचे आणि त्यावर व्यंगचित्र काढलेले डिजिटल जत शहरातील विविध चौकात रविवारी रात्री झळकले. प्रशासनाला याची माहिती मिळताच हे डिजिटल तात्काळ हटवण्यात आले. या प्रकाराची तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. शिवाय या प्रकारामुळे पुन्हा मोठी खळबळ उडाली आहे. जत शहरात साखर कारखान्याच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा व्यंगचित्रात्मक डिजिटल पोस्टरबाजीमुळे राजकीय वातावरण तापले आहे. रविवारी रात्री शहरातील प्रमुख चौकांमध्ये तेवढा ढापलेला आमचा साखर कारखाना परत द्या बर का या मजकुरासह शहरातील आठ प्रमुख चौकात व्यंगात्मक डिजिटल पोस्टर लावण्यात आले. या पोस्टरमध्ये एक व्यक्ती प्रतिकात्मकरित्या साखर कारखाना उचलून नेत आहे, त्यामागे दोन व्यक्ती त्यांना मदत करताना दाखवले आहे. कारखान्यावर साखर कारखाना असे लिहिले असून पुढील रस्ता ईश्वरपूर दाखवण्यात आला आहे. खाली मजकूर होता, तुम्ही जतमध्ये आजपर्यंत काय विकास कामे केलीत? उलट सभासदांच्या कष्टाचा कारखाना ढापला. राजे विजयसिंह डफळे सहकारी साखर कारखान्याचे बावीस हजार पाचशे सभासद यांच्या वतीने ही व्यंगात्मक विनंती करण्यात आल्याचे पोस्टरवर नमूद करण्यात आले होते. या पोस्टरमुळे जत शहरात उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता पहाटे पाचला हे सर्व डिजिटल फलक तात्काळ हटवले. दोन दिवसापूर्वी काँग्रेसने भाजपच्या वतीने नगरपालिकेसाठी मंजूर झालेल्या विकास कामांवर आक्षेप घेत डिजिटल बॅनरबाजी सुरू असल्याची टीका करण्यात आली होती. त्यावर प्रत्युत्तर देताना भाजपने दहा वर्षात नगराध्यक्षाची खुर्ची बदलता आली नाही, त्यांनी विकासाच्या गप्पा मारू नयेत आणि असे प्रकार घडल्यास जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा दिला होता. त्यानंतर शनिवारी रात्री आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांचे तीन डिजिटल बॅनर अज्ञातांनी फाडले. त्यामुळे संतप्त भाजप कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले होते. त्यानंतर रविवारी रात्री जयंतराव यांच्याविरुद्ध डिजिटल झळकल्याने वातावरण चांगलेच तापले आहे.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.